पिंडीला आपण दहीभात लेपन करत असतो तर त्या दिवशी सोमवारी सगळ्यांनी यायचं सोमवारी चार वाजता अभिषेक सुरू होईल चार ते पाच अभिषेक झाला की मग लगेच दही भात लेपन होईल आणि त्याच्यानंतर शिव अष्ट नामावली होईल आणि आपल्या या महिनाभराच्या अभिषेकाची सांगता आपली सोमवारी होईल घरी कुणीही पिंडीने जरी महिनाभर अभिषेक करत असले तर पिंडीला दही दूध दही भात काही लावायचा नाही हे नियम फक्त मंदिरातल्या पिंडीसाठी आहे ज्यांनी एकदाही अभिषेक केला नाही या महिनाभरात की श्रावण महिन्यात अभिषेक शंकराला अतिशय प्रिय असतो तर ज्यांनी कुणी केला नाही ज्यांना करता येत नाही ज्यांना वाचता येत नाही त्यांनी आपली पिंड घेऊन सोमवारी इथं आले तरी अभिषेक होऊन जाईल सोमवारी अमावस्या आहे आपण नेहमी अमावस्याला सांगतो की पितरांची सेवा करा त्याप्रमाणे सोमवारी लक्षात ठेवायचं आहे अमावस्या असल्यामुळे प्रत्येक जणांनी काही ना काहीतरी ग्रंथांचं वाचन या श्रावण महिन्यात केलेलं आहे कोणी गुरुचरित्र वाचलंय कोणी नवरात वाचलं आहे कोणी भागवत वाचलं आहे सगळ्यांनी शिवलीला अमृत इथं तर लक्षात ठेवायचं सोमवारी काही परांना घ्यायचं नाही महाराजांचा प्रसाद चालतो मग हे सगळं सांगितल्यानंतर परत महिला विचारायला येतात की अहो प्रसाद खाल्ला तर चालेल ना तर महाराजांचा प्रसाद चालतो कारण महाराज हे ब्रह्मांड नाही आहे परांना घ्यायचं नाही म्हणजे कुणाच्या घरी जाऊन काही खात बसायचं नाही तुम्हाला कुठे सवाशी वगैरे जेवायला बोलवलं तर तुम्ही जाऊ शकता परांना म्हणजे याचा अर्थ कोणाच्या घरी गेलो चहा पितोय तर आपण म्हणतो ना आणखी चहा घेऊन जा तर असं चहा पोहेत त्या दिवशी सोमवारी सगळ्यांना तर असं काही करायचं नाही याचं कारण असं महिनाभर केलेल्या शेवीचं पुण्य ज्याच्याकडे पराणं घेतात त्याच्याकडे जातं एक तर आपण मोठ्या कष्टाने आपण स्वतःसाठी एवढी पारायण करतो त्यामुळे त्याचं पूर्ण आपल्याला मिळावं म्हणून परांना भोजन करायचं नाही त्या दिवशी सगळ्यांना बहुतेक सोमवार आहे दुसरी गोष्ट असे की ह्या अमावस्याच्या दिवशी सेवा ज्या सांगितलेल्या असतात त्या लक्षात ठेवायच्या की सकाळी उठल्यानंतर महिलांनी घर जे असतं ते आपल्या घराची जी भिंत आहे तिथून उंबऱ्यापर्यंत झाडू न उचलता पहिल्यांदा करायच्या अगोदर एका रेषेत झाडून घ्यायचं झाडू उचलायचं नाही उमरावर केला उमरा नसला तरी झाड झाडू तिथं आपटायचा एक फळ काढून टाकायची हाताची बोटं मोडायची आणि थुंकायचं याचं कारण असं की अलक्ष्मी जाऊन आपल्या घरात नेहमी लक्ष्मीचा येत राहावी याच्यासाठी ही क्रिया करायची दुसरी गोष्ट असं की तुमच्याकडे बऱ्याच वेळा शेजारी येतात मित्री मैत्रिणी येतात आणि आपल्या घरातली गारणी सांगत असतात वास्तूत जाताच तू म्हणत असते काय ना काय असतं आपलं प्रॉब्लेम सांगताना रडायची सवय असतात आणि मग हो त्या रडत रडत आपल्या घरात अशा जर काही सांगितल्या गोष्टी आपल्याला म्हणता येत नाही ना रडू नको सांगू नको मला असलं काही तर असं जर कोणी येऊन गेलं आपल्या घरात तर ही जी क्रिया मी जी सांगितली झाडून यायचा आणि उंबऱ्यापर्यंत जर न उचलता झाडायचा मग त्यावेळेस सकाळची वाट बघायची नाही तर सर्व रेषे दारापर्यंत झाडायचं उंबऱ्यावर आपटायचा आणि त्यातले फळ काढून आपण बोट मोडून झुंकून बाहेर यायचं म्हणजे तिने सांगितलेल्या व्यथा वास्तू काय म्हणत असते तथासू त्या आपल्या घरात नको ती रडरड आपल्या घरात नको याच्यासाठी या क्रिया करायच्या त्या दिवशी देवपूजेची सोमवारी देवपूजा करायच्या अगोदर पितृस्तुती वाचायची दक्षिणेकडे तोंड करून ज्यांना शक्य आहे त्यांनी हवन करायचं हवन करताना पित्रांना मी नेहमी सांगते स्वधा म्हणायचं तवा घ्यायचा त्याच्यात मातीची पंथी ठेवायची पेपरचा बोळा घ्यायचा आणि शांती शांतीसुक्तेचं हवन करायचं जे नित्यसेवेमध्ये आहे हवनासाठी गाईचं तीळ तूप घ्यायचं त्याच्यात काळे तीळ टाकायचे आणि हवन करायचं हवन झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून हवन करायचं हवन हे देवपूजेच्या अगोदर करायचं हवन झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना करायची आईच्या घरचे वडिलांच्या घरचे सासुरचे माहेरचे ज्ञात अज्ञात परिचित अपरिचित सगळ्या पित्रांना मोक्ष मिळवून कारण पित्र ही जे असतात त्यांना स्वतःसाठी काय करता येत नसतं आपण केलेल्या त्यांच्यासाठी केलेल्या सेवेमुळं त्यांना मोक्ष मिळत असतो पुढची गती प्राप्त होत असतात आणि त्यामुळे ते संतुष्ट होऊन तुम्हाला आशीर्वाद देत असतात आणि पित्रांचे आशीर्वाद हे खूप आवश्यक असतात रखडलेली कामं ही पुढे जात असतात त्यामुळे लक्षात ठेवायचे हे सेवा आपल्या घरात पितृदोष असो नसो आपल्या घरात ही चालू ठेवायची त्याच्यानंतर हातपाय धुऊन चूळ भरून घ्यायची तुम्ही पूजा करत नसले तरी त्याला घरातले जे करत असतील त्यांना त्याच्यानंतर पूजा करायला सांगायची बारा वाजता कावळ्याला थोडीशी पोळी घ्यायची त्याच्यावर भात ठेवायचा दही टाकायचं चार पाच काळे तीळ टाकायचे आणि गोल मंडल करायचं आता बरेच जणांचे इथं ठेवायला जागा नसतात कुठं ठेवता येईल आमच्याकडे जागा नाही तर काय हरकत नाही आपलं गच्चीत ठेवा आणि तिथं असं गोल करायचा गोल भरीव करायचं नाही आणि पित्रांना आणख्यानी उलट पाणी फिरवायचं आपण देवाला असं सगळं पाणी फिरवतो पित्रांना उलट पाणी फिरवायचं आणि मगाशी म्हटलेल्या सासरचे मायाचे ज्ञात अज्ञात परिचित अपरिचित सर्व पित्रांना मोक्ष मिळव सद्गती प्राप्त हो असं म्हणायचं त्याच्यानंतर रात्री काय करायचं अकरा वेळा घरात सगळे तुमची कामं अटकून घ्या संध्याकाळ झालं दिवाबत्तीच्या नंतर अकरा वेळा वलगास सुटून अकरा वेळा पिरवळीन होली त्याची डेट होतो ती मी घेऊन अकराव्या कालभ्रष्टच म्हणायचं ही मोरी चार दिशा उपदिशा खालीवर आणि बाहेर टाकायची यामुळे आपल्या घराला नजर लागत नाही घरातल्या सगळ्यांचं सर्वतोपरी लक्षण होतं वास्तुदोष ग्रहदोष जे असतात ते कमी होतात आणि घरात जी भांडणं होतात चिडचिड होत असते किंवा पुरवठा पडत नाही ह्या सगळ्या गोष्टी आटोक्यात यायला सुरुवात होते यायला काही पैसे लागत नाही फक्त वेळ लागतो महिलांनी आवर्जून करा बंदवर्गांनी केलं तरी चालेल यामुळे घरातल्या सगळ्यांचं संरक्षण होत असतं आणि लक्षात ठेवायचं एक नियम कायम लक्षात ठेवायचा की रात्री झोपताना एक वेळा घरात कालभ्रश टाक आणि वर्गासुप्त उत्पत्ती लावून म्हणायचं आणि ती रक्षा सगळीकडे टाकायची याच्यामुळे घरातले कलह कमी होतात घरातले वास्तुदोष कमी होतात आणि घरात सर्वांना संरक्षण होते अमावस्या सोमवारी असल्यामुळे घरात कोणी नारळ फोडायचा नाही जे उतारे करायचे आम्ही सांगत असतो महिन्यातून एकदा तरी घराचा उतारा दहीबाताने करायचा ते करून वातावरण घरातलं शांत राहावं ती वास्तू शांत राहावी तर हे उतारी कधी करायची सगळे शनिवारी करून घ्या गाड्यांचा सुद्धा त्यामुळे गाड्या खर्च देत नाही गाड्यांचा उतारा करताना गाडी चालू करून मग उतारा करायचा गाडीवरून नारळ ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमा म्हणून सात वेळा जोरात उतरायचा उतारा करताना कधी बोलायचं नाही फक्त श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमा म्हणायचं आणि गाडीवरून तो उतारा सात वेळा उतरायचा फोडायचा नारळ अर्धा गाडी वरून टाकायचा आणि अर्धा गाडी खालून टाकायचा तुम्ही आता सोसायटीत राहत असतील तर बाहेर करा किंवा नंतर उतार झाल्यानंतर एक दोन तीन मिनिटांनी हे नारळ उचलून तुम्ही टाकून देऊ शकता कोणाचे पाय त्याच्यावर पडणार नाही याची काळजी आपण घ्यायची तर हे जे उतारी करायचे हे कधी करून घ्या शनिवारी करून घ्या याचं कारण असं की येणारे दिवस जे पुढे आहे हे सणासुदीचे दिवस असतात ज्या घरात नवीन सेवेला सुरुवात झाली तिथं पित्र हमखास नेहमी त्रास देतात मग आपल्या घरात हा जो सणा औषधाचा काळ आहे हा शांततेने पार पडावे येणारे सगळे सण उत्सव शांततेने निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी त्या वास्तूला सुद्धा शांत करणं खूप गरजेचं असतं त्यामुळे शनिवारी दैवताचं उत्तारा करून घ्या शेवटचा शनिवार आहे त्यामुळे सगळ्यांनी मारुतीला जायचं उद्या रस्ता बदलवर्गाने लक्षात ठेवायचं आणि ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्या जसं वर्षाच्या आतल्या किंवा खूप त्रास देतात आपण सांगत असतात कटकट करतो जेवत नाही रडरड करतो तर त्यांनी दिन्ही सांगितले वेळेस लहान मुलांची सात मिरच्या त्याच्याने मीठ मोहरी किंवा केसुरीचा पडा किंवा त्याची माती काळा केस काळं कापड असं सात वस्तू टाकून सात वेळा ओम श्री चैतन्य नेम म्हणून दृष्ट काढून ती विस्तवावर म्हणजे गॅसवर गाळलं कागदात बांधून गॅसवर गाळली तर चालेल आणि मोर पिसाचा उतारा मुलांचं करायला चुकवायचं नाही जी मुलं फार हट्टी घरातली खूप त्रास देतात ऐकत नाही जेवत नाही अभ्यास करत नाही सतत रडतात अशा मुलांना दक्षिणेकडे पाठ करून बसवायचं आणि मोरपिसाचं उतार करायचं एक असो पाच विषम संख्या घ्यायची मोरपिस ओम श्री चैतन्य गोरक्षाय नम म्हणायचं आणि त्या मुलावरून पाच वेळा तीन वेळा अकरा वेळा उतरायचं असं सलग एकावन्न एक दिवस करा मूल अगदी शांत होत जाते तर आणि शनीनं मी सांगितलं शनिवार शेवटचा आहे तर शनीला जा मारुतीला जायचं एक नारळ पूर्ण फोडायचं नाही आणि खडीसागर अर्पण करायची की जेणेकरून मारुतीला आपले सगळे संकट दूर करेल शनीची पीडा आपल्याला होणार नाही त्यामुळं हा शेवटच्या शनिवार हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे बरेच जणांनी अनेक ग्रंथांविषयी विचारलं तर आता बायका बरं तीन वाजल्यापासून आलेले आहेत तर पाऱ्याने विचार सतत होत असतात महिन्याला फक्त एकच गुरुजरीचं होत असतं आणि त्याच्यानंतर दर गुरुवारी स्वामी चरित्र आणि आपली ही भैरव चंडी होत असते इतर ग्रंथांचं पारायण होत नाही त्यामुळे लक्षात ठेवायचं की श्रावण मास होता त्याच्या निमित्ताने आपण ही पारायण घेतलेली आहे तर पु आणि ज्यांना पोहळं वगैरे बांधायचं आहे त्यांनी सोमवारी न बांधता शनिवारी बांधलं तर अतिशय उत्तम तर येणारे गणपतीचे दिवस आहे आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे काही वादवाद होणे याच्यासाठी गाडीचे आणि आपल्या घराचे उतारे करून घ्या लहान मुलांचे उतारे करून घ्या पुन्हा एकदा प्रार्थना जागेवर बसून घ्या सगळ्यांनी गुरुर ब्रह्मा ब्रह्म विष्णू र विष्णव गुरु र देव महेरु र साक्षात पर श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री उदय स्वामी समर्थ महाराज उदयस्त श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहे 스리 암마 마타기제 스리 암마 마타기제 스리 암마 마타기제 마라 마타기제 오리.